नमस्कार, मी Sandhya Bhave. आपण मागच्या वेळेस पाहिलंच होतं की वज्रासनामध्ये बसून आपण काही व्यायाम केले होते आपली पाठदुखी, कंबरदुखी याच्यासाठी. आता ज्यांना वज्रासन घालून करता येत नाहीये त्यांच्यासाठी एक वेगळ्या प्रकारची व्यायामाची साखळी मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर त्याचा तुम्हाला काय आता ज्यांना खाली बसून चटईवर करता येण्यासारखं आहे त्यांनी अवश्य करायचं आहे. पण ज्यांना खाली बसून करता येत नाहीये त्यांनी काय करायचं आहे, तर बेडवर बसून केलं तरी आपल्याला हे चालण्यासारखं आहे. तर काय करायचं आहे, आपण विपरीत शयनस्थितीमध्ये यायचं आहे. विपरीत शयनस्थितीमध्ये आपले दोन्ही हात कमरेशेजारी हनवटी टेकलेली, ही झाली विपरीत शयनस्थिती. त्याच्यामधून आपल्याला जमणार आहे ते सहज असतं भुजंगासन, ते तर नक्कीच जमतंय. मग ते आपण असं आधी हे करायचं आणि आपण सहज हस्त भुजंगासन करायचंय. याच अवस्थेमध्ये काही वेळ थांबायचंय आणि त्याप्रमाणे आपले दोन्ही पाय परत मागे पुढे घ्यायचे. दहा अंकापर्यंत आपण हे असं करू शकतो. दहा पंधरा आपल्याला जोपर्यंत सहज सुखकारक वाटतंय तोपर्यंत करायचं. त्रास व्हायला लागला की थांबायचं. त्यानंतर दोन्ही पाय आपले साईडला न्यायचे. आपल्या मणक्यांवरती जो काही दाब येतोय, ताण येतोय त्याचा अनुभव घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्या छाती शेजारी ठेवायचे आणि सावकाशपणे भुजंगासनामध्ये यायचंय. पाठीमागे अंगठे ताटा आपले जुळलेले आहेत. भुजंगासनामध्ये आल्यानंतर आपण हळूहळू हळू आपली कंबर वर उचलून न्यायची आहे आणि सावकाश मागे जायचंय आणि आपलं कपाळ जमिनीवर टेकवायचंय. आपण शशांकासन केलंय. याच अवस्थेमध्ये काही क्षण थांबायचंय. नंतर परत भुजंगासनामध्ये यायचंय. यानंतर काय करायचंय, तर जानुशिलासन करायचंय. आपले पूर्ण गुडघे कंबर वर उचलायचे आणि सावकाश हळूहळू हळू आपल्या पाठीमागे टाचा टेकवायचा प्रयत्न करा. नाही टेकला तरी चालतील. आणि आपली मान जास्तीत जास्त खाली न्यायची आहे. याला जानुशिलासन म्हणतात. सूर्यनमस्काराची सातवी अवस्था. मग परत आपण जाणार आहे भुजंगासनामध्ये. परत जायचं आपण शशांकासनामध्ये.
परत भुजंगासन, जानुशिलासन, भुजंगासन, शशांकासन, जानुशिलासन. अशा पद्धतीने सावकाश किंवा थोडीशी गती वाढत वाढत आपण हे व्यायाम केले तर निश्चित आपले सगळे मणके लवचिक होतात, सगळं शरीर लवचिक होतंय आणि आपल्याला पाठदुखी, कंबरदुखी यापासून निश्चित आपल्याला आराम मिळतोय. भुजंगासन, शशांकासन, भुजंगासन, जानुशिलासन, भुजंगासन, शशांकासन, भुजंगासन, जानुशिलासन. भुजंगासन सावकाश सोडायचं आहे. परत यायचं आहे सहज हस्त भुजंगासनामध्ये आणि सावकाशपणे परत आपले दोन्ही पाय मागे पुढे करायचे. आपले कोपरे जास्त पुढे घ्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. मागे दोन्ही पाय आपले साईडला न्यायचा प्रयत्न करा. दहा अंक मोजायचे आपले मनातल्या मनात आणि हे आसनं करायचे. नंतर परत थांबायचंय आणि या सहज हस्त भुजंगासनामध्ये आपण एक मिनिट, अर्धा मिनिट, जितक्या वेळ आपल्याला सहज बसता येण्यासारखं आहे ते करायचं. सोपं आसन आहे, कुठेही ताण येत नाही आहे, फक्त दाब येत आहे, म्हणजे कधी सोडेल असं होत नाही आहे. आणि सगळं लक्ष आपल्या आसनाकडे केंद्रित करायचं आहे, आपल्या पाठीच्या मणक्यांकडे, पोटावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. तिथं काय आपल्याला दाब जाणवतो, काय काय होतंय हे याची अनुभूती घ्यायची. सहज हस्त भुजंगासन सावकाश सोडायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा द्या. माझा चैतन्य योग वर्ग नावाचा योगाचा क्लासेस आहे. तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही माझा क्लास जॉईन करू शकता. त्याच्यासाठी माझा मोबाईल नंबर हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद.